चंपाषष्ठी जवळ आली आहे आणि चंपाषष्ठीला नैवेद्यामध्ये वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी आवर्जून केली जाते. तर आज आपण इथे वांग्याचं भरीत बनवून घेणार आहे. इथे वांगे घेतलेले, तुम्हाला किती प्रमाणात बनवायचं आहे तेवढी तुम्ही वांगी घेऊ शकता. इथे कोथिंबीर घेतलेली, एक वाटी मी इथे कांदा घेतलेला आहे. जेवढा तुम्ही कांदा घेणार आहे तेवढंच तुम्हाला इथे टोमॅटो सुद्धा वापरायचे आहे. आणि इथे घेतलेलं आहे आलं, लसूण, हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे, तो आपल्याला यामध्ये घालायचा. आणि हे लागणारे मसाले, जे मसाल्याच्या डब्यातले जे मसाले ते सगळे मसाले आपल्याला इथे लागणार आहे. आता सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, आपल्याला वांगे जे आहे ते वांग्याचं असं देठ काढून घ्यायचंय. पाठीमागचा जो भाग असतो तो आपल्याला असा काढून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला वांगे इथे चिरायची आहे. म्हणजे काय होतं, आतमध्ये जर किडकी वगैरे असेल तर आपल्याला ते काढून टाकता येतं. हा भाग आपल्याला इथे काढून घ्यायचा किंवा नसून काढायचा तर तुम्ही काटे जे असतात ते काटे जे आहे ना ते पूर्ण इथे काढून घ्यायचे. आता वांगी ना नेहमी भाजून केलं जातं भरीत, पण आज आपण ना वांगी भाजून करणार नाहीये, तर अगदी झटपट असं कमी वेळेत सुद्धा तुम्ही हे वांग्याचं भरीत करू शकता. खायला एकदम चटपटीत लागतं, टेस्टी लागतं आणि एकदम मस्त लागतं. एकदम सोपी पद्धत आहे. जेजुरी गडावरती चंपाषष्ठीला अगदी याच पद्धतीने वांग्याचं भरीत बनवलं जातं, कारण एवढी वांगी जर तिथे भाजायचं म्हटलं तर खूप वेळ लागतो, आहार लागतो, गॅशीवरती एवढं शक्य नसतं. त्यामुळे तिथं अगदी याच पद्धतीने वांगी फ्राय करून भरीत तिथे बनवलं जातं. तर इथे आपण घेतलेले वांगी चिरून.
त्यानंतर ना कढईमध्ये तेल आपल्याला घालून घ्यायचं. थोडंसं तेल आपल्याला जास्त घालायचं आणि जी वांगी आपण चिरून घेतलेली ती वांगी आपल्याला यामध्ये फ्राय करून घ्यायची. म्हणजे अगदी शिजेपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचं. वरनं झाकण ठेवलं तरी चालेल. तर अगदी 5-6 मिनटामध्ये ना आपली ही छान अशी शिजली गेलेली आहे, बघू शकता. गॅस इथे मोठाच ठेवायचा. त्यानंतर ना काय करायचं, जरासा वांगे साईडला घ्यायची आणि जिरी मोहरी घालून घ्यायची. जिरी मोहरी तडतडली की कांदा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. आता कांदा घालून घेतलेला आहे. आपल्याला कांदा चांगला लालसर होईपर्यंत इथे परतून घ्यायचा. वांगीसुद्धा आपल्याला त्यामध्ये तशीच ठेवायची आहे, म्हणजे वांगीसुद्धा चांगली परतली जातात. त्यामधला जो आळणीपणा असतो तो पूर्ण निघून जातो. तर इथे आपल्या कांदा जो आहे तो चांगला शिजला गेलेला आहे, परतला गेलेला आहे. त्यानंतर ना टोमॅटो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. टोमॅटो घातला की आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे म्हणजेच अर्धा चमचा किंवा 1 चमचा असं तुमच्या अंदाजानुसार मीठ यामध्ये घालायचं. कोथिंबीर घालून घेतलेली कोथिंबीरसुद्धा चांगली परतली जाते. वांग्याचं भरीत करताना कोथिंबीरचा वापर शक्यतो जास्त करायचा. त्यानंतर ना इथे ठेचा आपण घालून घेतलेला आहे, म्हणजे आलं लसूण हिरव्या मिरचीचा जो ठेचा बनवला आहे तो घालून घेतलेला आहे. हलवायचं आणि झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यामुळे काय होतं ना, टोमॅटोचा जो कलर आहे ना तो पूर्ण भरीतमध्ये उतरतो आणि चांगलं तेलामध्ये ते गळलं जातं. आता मसाले आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे, किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही दाखवले जे डब्यामध्ये मसाले ते सगळे थोडे थोडे घातलेले. व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि त्यानंतर ना थोडंसं आपल्याला पाणी घालून घ्यायचं. मॅचर जो असतो ना पावभाजीचा, त्याने आपल्याला वांगी पूर्ण आता इथे फोडून घ्यायची, पूर्ण आपल्याला बारीक करून घ्यायची. कांदासुद्धा त्याबरोबर चांगला बारीक होतो, टोमॅटोसुद्धा बारीक होतो आणि ह्या तिन्हींचं जे एकमेकांमध्ये जे मिसळलं जातं ना त्यामुळे वांग्याचं भरीत खायला खूप छान लागतं, एकसंघपणा होतो. हलवून घेतलं, झाकण ठेवलं होतं 5 मिनिटभर. गॅस इथे आपल्याला बारीकच ठेवायचा आहे, बारीक गॅसवरती आपल्याला ते 5 मिनिटभर वाफेवरती शिजून घ्यायचं आणि थोडंसं असं ओलसर ठेवायचं, म्हणजे भाकरीबरोबर खायला ते छान लागतं. आता कोथिंबीर परत एकदा मी घालून घेतलेली, व्यवस्थित हलवून घ्यायचं. तर इथे झालं आपलं हे वांग्याचं भरीत बनवून तयार झालेलं आहे. आता आपण बाजरीची भाकरी बनवून घेणार आहे. वांग्याचं भरीत जेवढं खंडोबाला प्रिय असतं तेवढेच बाजरीची भाकरीसुद्धा त्याबरोबर अत्यंत प्रिय असते आणि नैवेद्यामध्ये बाजरीच्या भाकरीला खूप महत्त्व आहे. इथे बाजरीचं पीठ घेतलेले मळून घ्यायचं. आता ज्वारीचं आणि बाजरीच्या पिठामध्ये ना एक फरक आहे. बाजरीचं पीठ मळायला ना पाणी कमी लागतं आणि ज्वारीचं पीठ मळायला पाणी जास्त लागतं. दुसरी गोष्ट म्हणजे बाजरीची भाकरी पातळ थापून घ्यायची, म्हणजे जरासं ती अशी कडक असली ना की खायला एकदम गोड लागते. तवा गरम करून घ्यायचा आहे. बाजरीची भाकरी बनवताना तवा जास्त कडकडीत तापून घ्यायचा नाही, तर असा हलकासा गरम करून घ्यायचा आणि मग भाकरी घालायची, नाही तर भाकरी लगेच करपली जाते. पाणी लावून घेतलं, थोडंसं पाणी सुकलं की मग भाकरी उलटी करायची. जास्त ओले असताना भाकरी उलटी करायची नाही, नाहीतर तव्याला चिटकली जाते. तर छान अशी आपली खरपूस आपण इथे बाजरीच्या भाकरीसुद्धा इथे बनवून घेतलेल्या आहे. बाजरीची भाकरी बनवून तयार झालेली आहे. आता आपण छान अशी खायला घेणार आहे. तर वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी आणि फोडून घेतलेला कांदा. जेव्हा खंडोबाला दाखवलं जातं चंपाषष्ठीला ताट, तेव्हा कांदा कापून नाही तर असा हाताने फोडून त्यामध्ये ठेवला जातो आणि तोंडी लावायला शेंगदाणे ठेवले जातात. वांग्याचं भरीत जेव्हा तुम्ही बनवाल आणि बाजरीची भाकरी असेल तेव्हा तोंडी लावायला कांदा आणि शेंगदाणे नक्की घ्यायचे, खूप छान लागतात.